जय जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
माता की. छत्रपती शिवाजी महाराजांचा जय. भवानी, जय भवानी.
भारत माता की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. जय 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 शिवाजी, जय भवानी. हर हर महादेव, हर हर महादेव.
त्वचेच्या सर्व आजारावर अत्याधुनिक मशीनद्वारे उपचारासाठी व त्वचेचे सौंदर्य खुलवण्यासाठी अत्याधुनिक मशीनद्वारे ट्रीटमेंटसाठी एक वेळ अवश्य भेट द्या डॉक्टर स्वाती पाटणकर यांच्या डॉक्टर स्वाती क्लिनिक व डर्मा केअरला. इथे skin polishing, chemical peeling, skin whitening, fairness treatment आदींबरोबर त्वचेवर आधुनिक उपचार करून आपले सौंदर्य खुलवले जाते. त्याचबरोबर अनेक आजारांवर खात्रीशीर उपचारही केले जातात. चला तर मग आपले सौंदर्य खुलवण्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या डॉक्टर स्वाती क्लिनिक व डर्मा केअर, तिरंगा चौक, राजाराम बापू बँकेसमोर, मायणी रोड, Vita. संपर्क अठ्ठ्याहत्तर तेवीस शहाऐंशी पंधरा शून्य दोन. नमस्कार, Primenews मध्ये आपलं सर्वांचे स्वागत. निश्चयाचा महामेरू, बहुत जनाशी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी. आज शिवजयंती. ज्या राजांनी अखंड स्वराज्याची स्थापना केली त्यांचे नाव घेताना आजच्या तरुणाईचे बाहू फुरफुरतात, मनगट त्वेषाने आवळली जातात, रक्त सळसळते. त्या राजांना प्रत्येकजण आपापल्या परीने मुजरा करीत असतो. फक्त आणि फक्त राजकारण्यांमुळे अखंड देशभरात एकच शिवजयंती साजरी होऊ शकत नाही हे त्रिवार सत्य आहे. नाहीतर सबंध देश थांबला असता. पण शिवरायांच्या विचारांचे तुकडे झाल्याने दोन दोन शिवजयंती साजऱ्या होतात. जर राजकीय नेत्यांनी मनात आणले असते तर एकच शिवजयंती किती मोठ्या प्रमाणात साजरी झाली असती, अखंड जगभराने ती डोळे भरून पाहिली असती. पण राजकीय प्रहारात शिवजयंती ही भरडली जात आहे. मालवणमधील पुतळा पडला, समुद्रात पुतळा उभारायची नुसती घोषणाच झाली. पडत चाललेले गडकिल्ले उभारले जात नाहीत, त्यांची देखभालही करावीशी वाटत नाही. तरीसुद्धा विट्यातील शिवजयंतीचा थाट काही वेगळाच दिसला. विट्यातील रणरागिणींनी एक्कावन्न किलोमीटर पळत बाणूरगड ते Vita शिवज्योत आणली. त्या महिलांचा उत्साह शिवछत्रपतींच्या काळातील महिलांची आठवण करून देतो. अखंड एक्कावन्न किलोमीटर पळत आलेल्या त्या महिलांच्या चेहऱ्यावर एक वेगळा जोश दिसला.
ही किमया आहे छत्रपती शिवाजी महाराज यांची. विट्यातील छत्रपती शिवाजी महाराज चौकातील त्यांच्या पुतळ्याला तमाम विटेकर शिवप्रेमी, शाळेतील विद्यार्थी तसेच तरुण वर्गाने आपापल्या परीने वंदन केले. तसेच छत्रपती आमचे पण आहेत असे म्हणणाऱ्या इतर धर्मीयांनी ही इकडे पाठच फिरवल्याचं दिसलं. छत्रपतींच्या या जयंतीला सर्व धर्मीयांनी झाडून घराबाहेर बाहेर पडायला हवे होते. नेवरी रोडवरील भाजी विक्रेत्यांनी आपल्या दुकानासमोरच शिवछत्रपतींच्या प्रतिमेचे पूजन करून शिवजयंती साजरी केली. इतर दिवशी दुकानातच तो दररोज छत्रपतींची पूजा करतो. विविध शाळेतील लहानग्यांचा उत्साह पाहता मन भरून आले. आपल्या राजाचा जय जयकार करताना प्रत्येक चिमुकला स्वतःला विसरून जोशात असलेला दिसला. त्यामुळेच जय भवानी असं म्हटल्यावर जय शिवाजी असे आपसुकच तोंडातून बाहेर पडते. आजच्या या शिवजयंती दिनी मात्र अमाप उत्साह ओसंडून वाहत असलेला दिसला.
नमस्कार. तर आज शिवजयंतीनिमित्त अ, काल रात्री बारापासून अ, बाणूरगड ते छत्रपती शिवाजी महाराज चौक Vita इथपर्यंत महिलांची पहिली अ, शिवज्योत आपण अ, आणत आहोत आणि जवळजवळ विट्यापर्यंत आता आपण पोहोचलेलो आहोत. तर अ, या महिलांनी जवळजवळ रात्रभर रन करत अ, ही ज्योत आणलेली आहे. तर अ, त्यांचं मी मनापासून खूप खूप अभिनंदन करतो आणि हायड्रेशन सपोर्टला असलेली सर्व टीम, आमची सगळी टीम यांचंसुद्धा आम्ही खूप खूप अभिनंदन करतो. आणि शिवजयंतीनिमित्त असेच नवनवीन उपक्रम आपल्या मिठ्या विट्यामध्ये होत, महाराष्ट्रामध्ये होत, हीच माझी इच्छा. छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. भवानी, जय शिवाजी, हर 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 हर.
छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती या निमित्ताने अ, भूपाळगड ते Vita तिथून तिथून आम्ही ज्योत आणली. एकावन्न किलोमीटर रन केलं दोघींनी. त्यामध्ये गेल्या वर्षी पण आम्ही अ, औंध ते Vita एकावन्न किलोमीटर रन करून अ, ज्योत आणली आणि ह्या वर्षी आम्ही शिवजयंतीनिमित्त पण आता ज्योत आणली आणि सगळ्याच्या प्रोत्साहनमुळे आम्ही इथपर्यंत एकावन्न किलोमीटर रन करू शकलो. त्यांच्या सगळ्यांचे मी आभार मानते.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. अ, जयंतीनिमित्त, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त आज मी पहिल्यांदा एकावन्न किलोमीटरचं रन केलेलं आहे. तर त्याच्यामध्ये मला सपोर्ट शिंदे सरांचा, प्रवीण शिंदे सरांचा आणि एक सतीश शिंदे सरांचा, आणखीन त्याच्याबरोबर डॉक्टर सुनील चव्हाण सरांचा खूप मला सपोर्ट मिळाला मेंटली. त्यामुळे इथपर्यंत मी पोचले आणि हा अनुभव माझ्यासाठी खूप मोठा आहे. आणि माझ्या घरच्यांचा पण हा मला खूप मोठा सपोर्ट होता की एकदा तरी तुझं झालं पाहिजे. तर हे मी झा पूर्ण केलेलं आहे आणि माझा पण स्वप्न हे पूर्ण झालेलं आहे.
मी ज्योत पळत असताना अ, मला एकदम छान वाटलं. आमची ज्योत अ, अ, इकडून बाणूरगडवरून विट्यापर्यंत आलेली आहे. मला ही ज्योत पळून खूप छान अनुभव आलेला आहे.
मी माऊली गायकवाड. मी आता चौथी अ मध्ये शिकते आणि मी काल बाणूरगडावर शिवाजी महाराजांची शिवज्योत चालवायला गेले होते आणि मला खूप आनंद आला तिथे. मी बाणूरगडावरून विट्यापर्यंत आली आणि मला ही शिवज्योत चालवायला मिळाली, हे मी माझं नशीब समजते.
ओके. अं, आज तुम्ही भाजी विक्रेता आहात. ही संकल्पना कशी सुचली तुम्हाला? आज शिवजयंती आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असल्यापासून की मला चौथीच्या पाठ्यपुस्तकातून ही सूचना म्हणजे तेव्हापासून मला त्याची आवड झाली, निवा निर्माण झाली. तेव्हापासून मला त्याची म्हणजे भक्ती झाली एक प्रकारची. मी शब्दात सांगू शकत नाही त्यांची कल्पना, मला ते शब्द सुचत नाहीत त्यांच्याविषयी बोलायचे म्हणजे काय बोलायचे मला त्यांना शब्दच सुचत नाहीत.
बर. शिवजयंती आज तुम्हाला काय वाटतंय? आज शिवाजी महाराजांची प्रतिमा आज तुम्ही आज पूजन केले.
माझ्या प्र एक प्रकारची भावना चांगली येते, म्हणजे सगळ्या विषयी आदर चांगला येतो समाजाविषयी, प्रत्येक समाजातील माणसाविषयी आदर चांगला येतो मला त्यांच्याकडे बघितलं की.
बघितल्यानंतर.
हां, कुणाचा द्वेष करू वाटत नाही, कुणाचा तिरस्कार नाही, कुठल्या समाजाचा द्वेष द्वेष नाही, कुठल्या जातीचा धर्माचा, हे काय मनात इच्छा राहत नाही अशी.
म्हणजे शिवजयंती आली म्हणून आजच्या दिवसच तुम्ही अं, रोज
नाही नाही, रोज असते आपली, रोज शिवजयंती असते, रोज पूजा असते, रोज हार आहे, एक दिवस नाही, रोजची आहे ती.
बर बर अरे वा. हा,
आहे तर माझी ना, तिला काय कळत नाही तरी ती त्यांना देव मानते.
काय वाटतं, तुम्ही काय सांगाल?
म- मला दे देवाची आवड आहे.
बर.
म-
मग राजांना तुम्ही अं, अगदी देवारातच बसवलंय.
होय. म-
तिला कळत नाही तरी ती त्याला देव मानते त्यांना देव.
देव मानते मला, देवांची मला आवड जास्त आहे.
बर.
हां, आणि माझी भक्ती पण तशी आहे.
काय सांगाल तुम्ही, शिवाजी महाराजांनी आज आपल्या समाजाप्रती एवढं केलंय, आज तुम्ही हे अं, दररोज त्यांचं पूजन करताय, आज एक वेगळं पण काय वाटतंय?
वेगळं पण म्हणजे भरपूर वेगळंच आहे ना, कारण त्यांनी केलेल्या गोष्टी ह्या अशा पूर्ण ह्याच्यात राहणार आहेत.
स्वराज्य स्थापन केलं.
हो,
बर.
चिरकाल गोष्ट राहणार आहे पूर्ण आयुष्यभर.
शिवाजी महाराजांची प्रतिमा तुम्ही रोज रोज पूजन करूनच व्यवसायाला सुरुवात करता का?
जोबा तर हो हो, डेली.